आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक करताना तांदळाची उकड घ्यावी लागते आणि नंतर हे मोदक आपण करत असतो. पण आज आपण तांदळाची उकड न काढता अगदी झटपट हे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी दोन कप इथे सुगंधी वासाचा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता आणि हा तांदूळ आपल्याला तीन ते चार तास भिजत ठेवायचा आहे. उकडीचे मोदक बनवताना तुम्ही कोणताही सुगंधी तांदूळ घेऊ शकता. या ठिकाणी मी आंबेमोहोर तांदूळ वापरलेला, तुम्ही इंद्रायणी तांदूळ देखील वापरू शकता. सुगंधी तांदूळ वापरल्याने उकडीच्या मोदकांना छान असा सुवास येतो, त्यामुळे छान सुवासिक सुगंधी तांदूळ इथे वापरायचा. आता इथे दोन कप तांदूळ मी छान स्वच्छ निवडून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले तीन ते चार तास आणि आता हे तीन ते चार तास छान असे भिजलेले आहेत तांदूळ. तर याच्यातलं पाणी आपण काढून टाकूया आणि तांदूळ पण चांगले निथळून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे अगदी आपण स्मूथ कन्सिस्टन्सीचं वाटून घेणार आहोत. अजिबात जाडसर पेस्ट ठेवायची नाही, अगदी बारीक असं हे आपल्याला दळून घ्यायचे पीठ. आता बघा, तांदळाचं पीठ जे आहे तर मी चांगलं दळून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण हे जे पीठ आहे तर ते ओतूया. बघा, या ठिकाणी मस्त असं बारीक हे पीठ दळून घेतलंय. पीठ दळत असताना अगदी थोडं थोडं पाणी टाकून ते दळायचं आहे, म्हणजे छान ते बारीक आणि अगदी स्मूथ होतं. आता आपण यामध्ये पाव वाटी थंड पाणी टाकणार आहोत आणि त्याचबरोबर दोन चमचा साबुदाणा पिठामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून ती टाकलेली आहे. एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. साबुदाणा पीठ यामध्ये वापरल्यामुळे मोदकाचं जे आवरण आहे ते छान असं स्मूथ होतं आणि कुठे चिरा जात नाहीत. त्यामुळे अगदी एक ते जो दोन चमचाच आपल्याला साबुदाणा पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी मिक्स करून अशा प्रकारे या पिठामध्ये मिक्स करायचे किंवा तांदळाबरोबर तुम्ही दोन चमचे साबुदाणा भिजत ठेवून तो तांदळाबरोबर दळूही शकता. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला मध्यम आचेवर हे मिश्रण चांगलं ढवळत जायचं आहे.
अशा प्रकारे काही वेळाने याचा पिठाचा गोळा तयार होऊ लागतो आणि जे मॉइश्चर आहे ते कमी होऊ लागतं. हे सतत आपल्याला हलवत राहायचंय, ढवळत राहायचंय. आता बघा, साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं हलवल्यानंतर असा हा गोळा तयार झालेला आहे. याच्यातलं मॉइश्चर जे आहे तर ते कमी व्हायला लागलेलं आहे. आणि नॉनस्टिक कढई आपल्याला या ठिकाणी शक्यतो वापरायची आहे, म्हणजे कढईला खूप जास्त हे मिश्रण चिकटत नाही किंवा करपत नाही. तर बघा, अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे तांदळाचा. आता अशा प्रकारे हा आपल्याला थोडासा परतत राहायचा आहे. या ठिकाणी थोडंसं तूप अजून तुम्ही सोडू शकता, म्हणजे छान अशी चकाकी येते या मिश्रणाला. आता असा हा गोळा तयार झाला की आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे पीठ जे आहे तर दोन ते तीन मिनिटं वाफू द्यायचं आहे. आता इथे आपण झाकण ठेवूया आणि हे पीठ मंद आचेवर वाफवत ठेवूया. खूप जास्त आपल्याला हे पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते करपू शकतं. फक्त दोन ते तीन मिनिटं ठेवायचं आहे. एक वाफ काढली की हे पीठ तयार आहे. बघा, मस्त असं हे पीठ झालेलं आहे आणि चांगलं शिजलेलं देखील आहे. तर आता उकडीचे मोदक करण्यासाठी जे वरचं आवरण लागतं तर इथे आपण तयार करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, हे पीठ थोडंसं कोमट किंवा गरम असतानाच एखाद्या सुती कापडामध्ये घ्यायचं आहे आणि सुती कापडाने चांगलं व्यवस्थित या रुमालामध्ये मळून घ्यायचं आहे किंवा त्या कापडामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे छान असं हे पीठ मळलं जातं. गरम गरम असतानाच हे मळावं लागतं, यामुळे छान मऊसूद असं पीठ होतं आणि जे आवरण आहे मोदकांचं ते छान होतं, कुठे त्याला चिरा जात नाहीत. त्यामुळे गरम असतानाच हे पीठ असं सुती कापडामध्ये आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता बघा, हे पीठ तयार आहे. असा हा गोळा तांदळाच्या पिठाचा तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना उकड काढण्याचं टेन्शन येतं की उकड कशी काढायची तांदळाची, तर उकड न काढता अशा प्रकारे तुम्ही हे तांदळाचं पीठ जे आहे मोदकांच्या आवरणासाठी तयार करून घेऊ शकता. आता थोडंसं साजूक तूप वरून लावलेलं आहे, म्हणजे छान अशी चकाकी येते पिठाला. आता हे आपण पुन्हा झाकून ठेवूया. सुती कापड यावरती ठेवायचं आहे आपल्याला आणि चांगलं असं दहा मिनिटांसाठी हे झाकून बाजूला ठेवूया.
आता या सुती कापडामध्ये हे पीठ मळत असताना कापड थोडंसं गार पाण्यामध्ये ओलं करून घ्या, म्हणजे छान हे मळल्या जातं. आता आपण मोदकांसाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी एक चमचा भरून खसखस चांगली भाजून घेऊयात. खसखस आता चांगली भाजलेली आहे, ती काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी जे ओलं खोबरं आहे त्याचा किस करून घ्यायचा किंवा मिक्सरला ते तुम्ही असं बारीक करून घ्या. आता हे खोबरं चांगलं परतून घेऊया पॅनमध्ये. थोडंसं साजूक तूप टाकायचं खोबरं परतत असताना आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा आहे. जेवढं ओलं खोबरं तेवढा गूळ टाका किंवा थोडंसं तुम्ही कमी गोड खात असाल तर कमी तुम्ही गूळ टाकू शकता थोडासा, म्हणजे अगदी पाऊण वाटी टाकला तरी चालेल गूळ. आता खोबरं आणि गूळ जो आहे तो साजूक तुपामध्ये छान असं परतून घ्यायचा. आता बघा अशा प्रकारे चांगलं हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. तुम्ही जायफळची पूड पण यामध्ये टाकू शकता आणि हे पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मोदकांचं सारण खूप जास्त कोरडं बनू नये यासाठी या ठिकाणी तुम्ही दोन चमचे दूध जे आहे तर ते पण इथे टाकू शकता. यामुळे सारण खूप जास्त कोरडं बनत नाही आणि छान असं ज्यूसी असं मस्त हे सारण बनतं. तर इथे बघा सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, काजू, बदाम, मनुके आवडीनुसार टाकू शकता. आता सारण आपण थंड करत ठेवलं आहे. या ठिकाणी बघा हे पीठ पण आपलं आवरणासाठी तयार आहे. थोडंसं आपण हे मळून घेऊया कारण आता आपल्याला मोदक बनवायचे आहेत. आता थोडंसं या ठिकाणी मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं हे मळून घेणार आहे. तर अशा प्रकारे पीठ आपण जरा मळून घेतलेलं आहे. छान असं मौसूद हे पीठ झालेलं आहे. आता आपण मोदक करण्यासाठी पिठाची लाटी घ्यायची आहे आणि थोडीशी अशी पसरून घ्यायची आहे ती. त्यानंतर असं थोडंसं आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला पिठाची लाटी लाटून घ्यायची आहे. आता वाटीप्रमाणे याला शेप देत जायचं आणि याला कळ्या पाडायच्या. तीन बोटांनी अशा या कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि यामध्ये आपल्याला तयार मोदकाचं सारण भरायचं आहे.
आता हा मोदक आपल्याला अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने तो अशा प्रकारे आपल्याला सील करून घ्यायचा आहे. आणि अशा ज्या मोदकाच्या कळ्या आहेत त्या आपल्याला बाहेरच्या साईडला थोड्याशा ओढायच्या आहेत, म्हणजे मोदक छान असा सुबक बनतो आणि त्याला छान अशा पाकळ्या किंवा कळ्या तयार होतात. तर इथे बघा हा मोदक आपला तयार आहे. तर एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं दीड ग्लास आणि त्यामध्ये अजून एक छोटंसं भांडं ठेवून त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे मोदक जे आहे वाफवायला ठेवायचे आहेत. आता केसराचं दूध इथे आपण करत ठेवलेलं, म्हणजे थोडंसं दूध घ्यायचं कोमट, त्यामध्ये केसर टाकायचं आणि असं हे जे केसराचं दूध आहे ते थोडंसं मोदकाच्या वर सोडायचं. यामुळे मोदकांना छान असा सुगंध देखील येतो आणि दिसायला देखील आकर्षक असे हे उकडीचे मोदक दिसतात. हे ऑप्शनल आहे. आता दहा ते बारा मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हे मोदक जे आहे तर वाफवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा उकडीचे मोदक तयार आहेत.